हाय, नमस्कार, गुड नाईट. आता झालेली संध्याकाळ, आता वाजलेले 9. सगळ्यांचं झालं असन जेवण. आमचं जेवण काय झालेलं नाही, जेवायचंय.
अरे बंद करते.
त्यांनी मला बक्कच आता डोळ्यावर धरलंय. म्हणतात अजिबात व्हिडिओ काढायचा नाही तू, नाही का तू घराच्या बाहेर जा निघून. काय करायचं, माझं तर लय डोकं आउट झालंय. आता व्यायाम झाला, 3 अंडे शिजून दिले, आता अंडे खाल्लेत, आता त्यांना जेवायला द्यायचंय. मग गोळ्या द्यायना त्यांना खायला. सकाळी त्यांना दवाखान्यात नेलं होतं, ड्रेसिंग करून आणली.
तू आहे ना व्हिडिओ सोडला तर भांडण होईना, शांत बस.
आता भरपूर असे घरात भांडणं होणार.
आईला, डोक्याची आई होती.
काय करायचं, कॅमेरा माझ्या तोंडावर नाही, त्यांचं काही दिसत नाही, पण त्रास किती होतोय. काय करायचं मी, कोण माझा न्याय करायचा?
न्याय तुझ्या आई बापाची इथं जा.
आ आई बापाची लोक यायची आहेत का न्याय करायला? हा.